नमस्कार मित्रांनो, मी kundan pardhi, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ आपली खूप वेगळी आहे, कारण हा कोणता सिनेमॅटिक व्हिडिओ नाही, कोणता ब्लॉग नाही आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपल्याविषयी, आपल्या यूट्यूबविषयी. आपण यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती एक छोटासा बदल केला आहे, त्याच्याविषयी जाणून घेणार आहोत. तर मी kundan pardhi, माझं शिक्षण पुणे युनिव्हर्सिटीमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण झालेले आहे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी साडेतीन वर्ष आर एच ई म्हणून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर एच ई म्हणजेच रुरल हाऊसिंग इंजिनियर म्हणून काम केलं आहे. त्याच्यानंतर एक वर्ष जलजीवन मिशनमध्ये इंजिनियर म्हणून इंजिनियर म्हणून काम केलेलं आहे. तर ते करत असताना आपण काही ऑनलाईन कोर्स केले, घराचे थ्री डी मॉडेल्स बनवण्यासाठी रेविट कोर्स केलेला आहे, ऑटोकॅड कोर्स केलेला आहे, स्केचअप कोर्स केले आहे. असे कोर्स कंप्लीट करून आपण एक छोटासा मंडणगडमध्ये ऑफिस टाकलेले आहे, जेणेकरून आपण एक साईड बाय साईड आपल्या क्लायंट्सना आपण घराचे two D plans, three D plans बनवून देत असतो. तर त्याचबरोबर आपण हा यूट्यूब चॅनलसुद्धा सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आपले कोकणातले ब्लॉग किंवा एखादी सिनेमॅटिक कोकणातले सण असतील तर त्याचे सिनेमॅटिक व्हिडिओ आपण बनवत असतो. पण आपल्या या बिझनेसचा, आपल्या या नॉलेजचा यूट्यूब फॅमिलीलासुद्धा आपला उपयोग व्हावा म्हणून आपण आपल्या चॅनलवर एक छोटासा बदल केला आहे. आपण आपल्या या चॅनलवरती ब्लॉग किंवा सिनेमॅटिक व्हिडिओ आपण कोकणातल्या सणातील व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोतच, पण त्याचबरोबरसुद्धा आपण काही घराचे थ्री डी मॉडेल्स आपण बनवत असतो क्लायंटसाठी, तर ते सुद्धा अपलोड करणार आहोत. त्याचा एखादा सिनेमॅटिक व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल आणि नक्कीच आपल्या फॅमिलीलासुद्धा त्याचा फायदा होईल, जेणेकरून आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जे ज्याचे कुणाचं घर बांधायचे असेल कोकणामध्ये, एखादं सुंदर वाटत असेल की सुंदर एखादं घर असावं, त्यालासुद्धा आपण सपोर्ट करणार आहोत. एखाद्या कमीत कमी किमतीमध्ये त्याला आपले थ्री डी डिझाईन कसे देता येईल, टू डी डिझाईन्स कसे देता येईल, तर त्याचा प्रयत्न आपण नक्कीच करणार आहोत. जर साईटवर पोचता आलं तर ते सुद्धा आपण करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला छोटासा बदल आवडला असेल तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आणि जर कोणाला तुमच्या घराचे थ्री डी डिझाईन पाहिजे असतील तर तुम्ही आपण स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आपला दिलेला आहे, तर त्यावरसुद्धा तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि घराच्या डिटेल्स पाठवू शकता, जेणेकरून तुम्हाला एखादे कोकणातील सुंदर घराचे डिझाईन्स मिळेल. आणि आपला एक दुसरा एक यूट्यूब चॅनल आहे कोकणी इंजिनियर म्हणून, तर ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. त्याच्यावर आपले बरेच असे कोकणातले थ्री डी मॉडेल्स आहेत, जे करून त्याचाही फायदा तुम्हाला होईल. त्या चॅनलवरती आपण घराचे थ्री डी मॉडेल्सचे सिनेमॅटिक व्हिडिओ पाठवू आणि या चॅनलवर आपण एखादा आपण साईटवरती कसे जातो, तिथे मेजरमेंट कसे घेतो किंवा आपण एखादा प्रोजेक्ट कसा कंप्लीट करतो ते आपण या चॅनलवरती दाखवणार आहोत. तर दोन्ही चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आपण आता आपले काही प्रोजेक्ट्स दाखवणार आहोत. त्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता, हे टू डी डिझाईन आहे घराचे. त्यामध्ये एक आपण हॉल विशिष्ट कलरचा दाखवतो, बेडरूम विशिष्ट कलरचा दाखवतो, किचन विशिष्ट कलरचा दाखवतो. असे पूर्ण सेक्शन घराचे विशिष्ट एका कलर ग्रेडिंग सिस्टीमने तुम्हाला आपण दाखवत असतो, जेणेकरून आपल्या क्लायंट्सना ते समजणं सोपं जाईल. काही वेळा काय होतं की फक्त डायमेन्शन दाखवलं की क्लायंट्सना ते समजणं जातं, ते त्यामुळे ते खूप प्रश्न विचारत असतात. आणि म्हणूनच आपण ही कलर ग्रेडिंग सिस्टीम तयार केलेली आहे. त्यामध्ये आपण हॉल विशिष्ट कलरचा, किचन विशिष्ट कलरचा असे वेगवेगळ्या कलरचे सेक्शन आपण दाखवत असतो, जेणेकरून ते त्यांना समजणं खूप सोपं होऊन जातं. तर थ्री डी मॉडेल्समध्ये आपण काय करतो, तर त्याचे front view, back view, side view सगळ्या पद्धतीचे आपण फोटो त्यांना प्रोव्हाइड करत असतो. त्याचबरोबर एक ॲडिशनल म्हणून आपण काही सेकंदाची त्यांना व्हिडिओसुद्धा प्रोव्हाइड करत असतो, जेणेकरून त्यांना आपले घर कसे दिसेल, सगळ्या बाजूनी कसे दिसेल त्याचा एक व्हिडिओमध्ये त्यांना अंदाज येत असतो. तर अशा पद्धतीने आपण प्रोव्हाइड करत असतो सगळ्या सेवा आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे किंवा आपल्या ऑफिसद्वारे. तर मित्रांनो, तुम्हाला असे तुमचे कोकणातले सुंदर घराचे डिझाईन हवे असेल तर तुम्ही आपल्या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कोकणी इंजिनियर्स आणि Kundan's Frame या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा होईल आणि अशीच यूट्यूब फॅम फॅमिली आपली मोठी होत जाणार आहे. आणि ही व्हिडिओ आपली इथेच थांबूया. तोपर्यंत बाय बाय.